आज पहा आपण ही चटणी बनवत आहोत. लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, खोबऱ्याचा खीस, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे. हे पहा आपलं किती पीठ छान फुगलेलं आहे. रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा आपल्याला हे पीठ छान फेटून घ्यायचं, खूप छान फुगलेलं आहे. आणि नंतर दुसऱ्या पातेल्यामध्ये आपल्याला जेवढं बनवायचं तेवढं साईडला काढून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मीठ, तेल आणि इनो घातलेला आहे आणि छान फेटून घ्यायचं. हे पण मी ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, 4 ग्लास तांदूळ आणि 1 ग्लास उडदाची डाळ असं भिजून घेतलेलं होतं 7-8 तास. नंतर संध्याकाळी दळून ते ठेवलेलं आहे बेटर. मग सकाळी आपण हे आता बनवायला घेतलेले आहे गरमागरम छान इडली. आज मुलांना इडली ते खायची इच्छा झाली, म्हणलं चला आज संडेचा काहीतरी बेत बनवू. इथं पहा मी इडली पात्रात खाली लिंबू टाकला आहे. लिंबू टाकल्यामुळं काय होतं, आपलं जे भांडं आहे ते पाणी उकळून उकळून असं काळं पडत नाही. त्याच्यामुळं लिंबू किंवा चिंच आपण ह्याच्यात घालायची. ह्या प्लेटींना सगळं तेल वगैरे लावून घेतलं होतं. हे पहा आता इडली आपण इथं बनवायला ठेवली. सांबार आपलं रेडी आहे बनवून. सांबार काही तुम्हाला दाखवलं नाही, आता डायरेक्ट सांबार बनवलेलं आपण तयार आहे, कारण कस्टमर मध्ये मध्ये चालू राहतात, पूर्ण व्हिडिओ शूट करणं होत नाही. इथं पहा भिजवलेली डाळ, शेंगदाणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, परत आपण खोबऱ्याचा खीस घेतला, इथं लसण घेतला आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1 वाटी दही घातले. 1 वाटी पाणी पण घालायचं आणि छान बारीक दळून घ्यायचं. पहा आपली ही वाफ छान निघत आहे. आता आपली इडली तयार झालेली असन. पहा किती छान अशी आपली इडली फुगलेली आहे, एकदम स्पंजी. ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी पोहे पण घातलेले आहेत. 1 वाटी पोहे पण भिजू घालून आपण ते पण रात्रीचं त्याच्यात मिक्स करून ठेवलेले आहे. हे पहा आपलं वाटण छान दळून झालेलं आहे. एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. आपल्याला जसं पाहिजे तसं थोडंसं पातळ त्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे घालून घ्यायचं. आणि इथं जिरे आणि मोहरीची छान मी इथं तडका दिलेला आहे. आपली आता छान चटणी इडलीसोबत खायला तयार आहे. पहा आपल्या गरमागरम इडल्या पण झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही पण या एक वेळेस हॉटेल ताईसाहेब, दिंडोरी वणी रोड. दिंडोरीमध्येच आपलं हॉटेल आहे, समर्थ पेट्रोल पंप शेजारी. हा आपली ही इडली एकदम छान स्पंजी झालेली आहे.
एकदम मऊ लुसलुशीत, खायला पण एकदम टेस्टी झालेली आहे. आपण जे घरचं तांदळाचं जे बेटर बनवलेलं राहतं ते छान लागतं खायला. रव्याची इडलीपेक्षा तांदळाची आणि उडदाची इडली खायला छान लागते, चवीला पण टेस्ट छान लागते. पहा, आपली चटणी वगैरे एकदम परफेक्ट झालेली आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी.